निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
हॅलो.
हा, बोला ताई.
श्री स्वामी समर्थ आई.
श्री स्वामी समर्थ.
हो, मला गुरुवारी कालचा अनुभव आला होता, तो सांगायचा होता.
हं. अरे वाह! हां, सांगा, सांगा, सांगा.
हा हा. मी ना कालभैरव अष्टकची सेवा घेतली होती 40 दिवसाची.
अच्छा, कशासाठी घेतलेली?
हा, माझं नाव विद्या राणे आहे मॅडम.
अच्छा, अच्छा. कुठून बोलताय ताई?
हा, डोंबिवलीवरून.
अरे वाह! हां, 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 हां. बरोबर.
हा, तर 40 दिवसाची मी सेवा घेतली होती.
हां, हां.
तर माझी कालच्या गुरुवारी ही झाली, पूर्ण झाली.
अच्छा, हां.
आणि मी उपवास होता त्या दिवशी ना माझा, तर दर गुरुवारचाच असतो. तर मी हे केले होते साबुदाणा वडे.
हां, हां, हां.
तर मी म्हटलं आपण दुपारी मी दुपार संध्याकाळ ठेवतेच नैवेद्य.
अच्छा, हं.
तर मग म्हटलं आता खायचं तर आधी ठेवला, मी मुलीला दिलं तिला आणि देवाजवळ ठेवलं.
हां, हां. हां, हां.
आणि आम्ही खायला बसलो.
हां.
खायला बसलो आणि आमचं खाऊन झाले, जास्त काय केले नव्हते, 7-8 केले होते.
हं.
तर ते ठेवले आणि एक देवापुढे ठेवला, देवापुढे ठेवला.
हां, हां.
आमचं खाऊन झालं म्हणून तिला म्हटलं देवापुढचं आपण घेऊया, थांब जरा.
हं. हां, हां, हां.
आणि घ्यायला गेली मी, घ्यायला गेली आणि तोंडाला असं जवळ नेते, त्याच म्हटलं अरे मी आधी पाहिलंच नाही, म्हटलं खाल्लेलं आहे.
हां.
म्हटलं मुलीला म्हटलं बघ स्वामींनी प्रसाद आपला ग्रहण केला. ती म्हणते या कसं ना मम्मी लगेच.
अरे वाह!
म्हटलं हा ग कधीच्या म्हणजे माझे मला मग डाऊट आला की लक्षात येतंय की हा आपली कालभैरव अष्टकची सेवा पूर्ण झाली ना, त्याची प्रचिती दिली बहुतेक स्वामींनी.
हं. हां, हां. हां.
हा, आणि सोमवारी किंवा मंगळवारी त्याच आठवड्यात माझं मी हे ठेवते, तांब्या ठेवते ना छोटा स्वामींच्या पुढे पाण्याचा भरून ठेवून, तर त्याला झाले 1-1.5 वर्ष होऊन गेलं ते भरून ठेवते.
खरंच. हां. हां, हां, हां. हां. बरोबर.
तर त्या दिवशी पण सोमवारी मी सकाळचं ते पाणी बदलते, आपल्याला प्यायला घेते तीर्थ म्हणून, आणि तारक मंत्राच्या पाण्यात मिक्स करते आणि ते आम्ही पितो सगळीजण आणि नवीन भरून ठेवतो.
अच्छा, हं. हां. बरोबर. अरे वाह! हं.
तर मी म्हंटल हा आज अर्धा कसा काय, पूजा करायला बसली ना मी, आज अर्धा कसा काय, मी तर भरून ठेवला होता.
हां, हां. अय्या! हां, हां, हां.
तेव्हा त्याच्या माझ्या लक्षात आलंच नाही की अर्धा कसा झाला वगैरे.
हं. हं.
मी आपलं म्हटलं काय माहिती मी चुकून ठेवला होता की असंच मी मनातच म्हणते.
अय्या! हां, हां, हां.
आणि घरात काय कोण नव्हतं, दोन्ही मुलं कामाला गेली, त्यामुळे मी एकटीच बोलतेय मनातल्या मनात.
आई गं! हां, हां.
<laughs> आणि मग ठेवला आणि मग आपल्याला नेहमीप्रमाणे पाणी बदलून ठेवलं त्याच्यामध्ये. आणि ह्या गुरुवारी हा अनुभव आला.
हां. अय्या!
हा अनुभव आला तर लगेच मी माझ्या वहिनीला सांगितलं, माझ्या मैत्रिणीला सांगितलं आणि तिने रात्री मला फोन केला.
हां.
मला म्हणते अगं तुझ्या स्वामींच्या पुढ्यात तू पाण्याचा गडू भरून ठेवतेस, त्याच्यातलं कधी स्वामी येऊन पाणी प्यायले काय?
हं. हां.
हां.
अय्या म्हटलं अगं मी तुला आता तेच सांगणार होती, सोमवार किंवा मंगळवारची गोष्ट आहे, माझ्या लक्षात नाही वार, पण म्हटलं माझं ना गडूमधलं पाणी अर्ध झालेलं होतं.
हां.
ती म्हणते बघ मला स्वामींनी बुद्धी दिली, म्हणजे तुझं तुला संशय होता तो खरा खरा केला.
अय्या! <chuckles> हां. खरंच, खरंच.
कारण ती पण स्वामी सेवकच आहे. तर पण ती काय एवढं काय करत नाही, फक्त आपलं तारक ह्याचं हे म्हणते, तारक मंत्र म्हणते कामाला जाताना.
हो का? हां. हां. हां.
कामाला जाणाऱ्यांना कुठे एवढी सेवा होते ना.
नाही, नाही. खरं आहे.
तर ते एक दोन फक्त काय 5 मिनिटाचं करते उभ्या उभ्या. तर मला म्हणाली, तेव्हाच तिने मला सांगितलेलं 2020ला तिनेच सांगितलेलं आणि माझ्या वहिनीने की तू स्वामी सेवा चालू कर, स्वामी सेवा चालू कर.
हां, हां. हां.
तिच्या ह्यानेच माझी झाली स्वामी सेवा करत.
खरं. अरे वाह!
तर ती म्हणते अगं मला बघ शहारा आला, तुला मी विचारते तर अंगावर काटा आला.
<chuckles>
म्हणते तुला पाणी कधी स्वामी प्यायले का? अगं म्हटलं तेच मी माझ्या तोंडातून पण तेच होतं की अगं माझं पाण्याचं पण तांब्या स्वामींनी अर्धा केला होता.
हां.
तर म्हणते बघ मला माझ्या तुला संशय होता म्हणून ते माझ्या तोंडून वदवून घेतलं स्वामींनी.
बघा. घेतलं.
<laughs> असा तो हे झाला.
खरंय, खरंच आहे.
आणखीन दुसरा एक अनुभव काय, आणि दुसरा एक असा जे मी हे घेतलं होतं दादांकडून, केंद्रे दादांकडून सेवा घेतली होती.
किती सुंदर अनुभव. हां. हं. हां, हां.
माझा हात दुखत होता म्हणून.
अच्छा, अच्छा. हं.
मला त्याला भरपूर एक वर्ष झाली, 10-15 वर्ष झाली माझा हात दुखतो ह्याच्या मानेपासून.
अरे बापरे!
तर आता माझा पूर्णपणे बरा झालाय.
हं.
स्वामी मला दादानी सेवा दिली होती, 21 दिवसाचीच दिली होती, पण मी ते कायम चालू ठेवले.
अरे वाह! हां. अरे वाह!
कापूर आंघोळीच्या पाण्यात घालाय म्हणाले, भीमसेन कापूर आणि आंघोळ करा.
हो, हो.
आणि मग मी आंघोळ करताना स्वामींचं नाव घ्यायची की माझा हात बरा होऊ दे.
हां. हां.
डॉक्टर केले होते, हात सुजायचा असा बोटांपर्यंत माझा, काही काम केलं होती एक्स्ट्रा किंवा असं लाडू बांधायला घेतले किंवा साफसफाई केली घराची की लगेच हात सुजायचा आणि मग ठणकत राहायचा.
अरे बापरे! ओह!
मग एवढा माझा आता अनुभव एवढा छान आला की दादांनी मला हे दिली, फक्त पाण्यात घालून म्हणे तुम्ही आंघोळ करा, बरं होईल तुमचं.
हं. हां. बस.
मी कळवलं दादांना, दादा म्हणाले होते सुनीता ताईंना तुम्ही कळवा, मग ते म्हणजे आपला व्हिडिओ मग हे येईल, लोकांना समजेल.
हो. अच्छा. हो, हो.
तर म्हटलं हो सांगेल.
बरोबर.
तर मागच्या 2 वेळा सांगायचीच विसरून गेली. नंतर म्हटलं आज सांगूया, आज सांगूया.
हां.
रविवारी तुम्ही बाहेर होतात काय ताई?
हं. हळदी-कुंकू होतं ताई.
फोन लागत नव्हता. हा, फोन लागत नव्हता.
सुनेचं हळदी-कुंकू होतं.
हा हा, तुम्हाला लग्न पण झालं ना मुलाचं?
हो, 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 हो. तिचं पहिलंच हळदी-कुंकू ना.
हो, अभिनंदन, अभिनंदन.
<laughs> स्वामींची कृपा ताई सगळी.
हम्म. हो हो, मी पण माझ्या मुलाचं बघतीये. आता बघूया, एप्रिलमध्ये योग आहे म्हणतायत, बघूया आता.
होणार, होणार. हो ना. हां.
स्वामींना सांगितलंय तुम्हीच तुमच्या कृपेने द्या मला चांगलीच मुलगी आणून.
नाही.
<laughs>
नाही, खरंच देतील स्वामी. स्वामी सगळं ऐकतात आपलं ताई.
हम्म. हो हो, ऐकतात.
हो.
माझी ती इच्छा पूर्ण व्हायला पाहिजे जी जी मी सेवा घेतली केली होती ती आता कधी करतायत काय माहिती नाही. ती पूर्ण झाल्यावर मी अनुभव सांगणारच आहे.
नाही होणार. नाही होणारच ताई.
अं, बघूया आता.
खूप छान. हां, मी शेअर करते हां.
हा चला, हो हो चला.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
मला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.